नमस्कार. पनीर पुलाव असला जबरदस्त झाला आहे ना, अहो खरंच लय म्हणजे लयच भारी झालाय बघा. तसे पुलावाचे खूप प्रकार आहेत बरं का, पण त्यातल्या त्यात करायला सोपा आणि कमी वेळात होणारा पुलाव म्हणजेच पनीर पुलाव. आणि इथं मी अगदी स्टेप बाय स्टेप पनीर पुलावची सविस्तर रेसिपी सांगितली आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ संपूर्ण बघितला तर तुमच्याकडे पार्टी असेल, पाहुणे येणार असतील, अगदी बिंदास न गोंधळता परफेक्ट पुलाव करू शकता. अहो शब्द आहे या मधूचा, त्यामुळं पटकन व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या बरं का. रेसिपी एकदम सोपी आहे. चला तर मग पटकन सुरुवात करूयात. तर इथं मी 2 मोठे ग्लास बिर्याणी तांदूळ घेतलेला आहे. वजनी अंदाज सांगायचा म्हटलं तर इथे अर्धा किलो बिर्याणी तांदूळ आहे हा. तर हा बासमती तांदूळ आता आपण 2 वेळा धुवून घेणार आहोत. तर धुताना याला अगदी अलगद धुवायचं आहे, कुठल्याही प्रकारचा प्रेशर देऊन याला धुवायचं नाही. आपल्याला पुलाव हा फडफडीत बनवायचा आहे, तर त्याच्यासाठी याला अलगद धुवायचा आहे. अशा प्रकारे आपण याला 2 वेळा धुवून घेऊयात. तर अशा प्रकारे आपला तांदूळ धुवून झालेला आहे. तर याच्यात आता 1 ते 1.5 ग्लास पाणी ओतून याला असंच भिजत ठेवू 15 ते 20 मिनिट. आपला तांदूळ भिजत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. तर इथे मी 4 ते 5 कांदे घेतलेले आहेत आणि ते असे मोठ्या आकाराचे कापून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सगळे कांदे कापून घेऊयात. तर जो कांदा आपण कापून घेतलेला आहे त्याच्यातला अर्धा कांदा आपण तेलामध्ये तळून घेणार आहोत, एकदम गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत. तर अशा प्रकारे आपल्या कांद्याला गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे आणि चांगला तो तळून झालेला आहे. तर आता याला एका डिशमध्ये काढून घेऊ. तर आता पनीर कापून घेऊयात. तर अर्धा किलो पुलावसाठी मी पाव किलो पनीर घेतलेलं आहे आणि याला या अशा साईजमध्ये या क्यूब्समध्ये मी कापून घेत आहे.
तर आपलं पनीर कापून झालेलं आहे. आता मसाला बनवून घेऊयात. तर याच्यासाठी 1 वाटी दही घेतलेलं आहे आणि याच्यात आता 2 चम्मच गरम मसाला घालूयात आणि 1 चम्मच पनीर मसाला. तर हे दोन्ही मसाले घालून झाल्यावरती हे दही आणि मसाले चांगले फेटून घ्यायचे आहेत आणि एकत्रित करून घ्यायचे आहेत. तर आता कापून घेतलेल्या पनीरच्या क्यूब्स आपण तेलामध्ये तळून घेऊयात. या पनीरला देखील गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता आपल्या पनीरला गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता या पनीरला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता या तेलामधून 12 ते 15 काजू देखील तळून घेऊयात. चला तर मग पुलाव करायला घेऊयात. तर इथे कुकरमध्ये 2 ते 3 चम्मच तेल टाकून त्याच्यात थोडाफार खडा मसाला घालायचा आहे. तमालपत्र, काळी मिरी, दालचिनी आणि 1 चम्मच जिरे टाकायचे आहेत. तसंच थोडीशी कसुरी मेथी देखील घालूयात. आणि हा खडा मसाला भाजून झाला की याच्यामध्ये 1 वाटी कांदा घालूयात, जो आधी आपण चिरून घेतलेला होता. इथे कांद्याला गोल्डन ब्राऊन कलर आला की याच्यामध्ये दही आणि मसाले जे फेटून घेतलेले होते ते घालायचे आहेत आणि हे देखील चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. 20 ते 30 सेकंद चांगलं याला एकत्रित केल्यानंतर याच्यात आपण काही मसाले घालणार आहोत, ज्यामध्ये 2 चम्मच गरम मसाला घालूयात. तसंच पनीर मसाला घालायचा आहे 1 ते 1.5 चम्मच आणि याच्यामध्ये घरातली जी चटणी असते ती 2 चम्मच घालूयात. आणि आता या सगळ्या मसाल्याला एकत्रित करून घेऊयात आणि 20 ते 30 सेकंद असंच मंद आचेवर ठेवूयात. आता याच्यामध्ये थोडा वाटाणा आणि फ्लॉवर घालूयात. जर दुसऱ्या कोणत्या भाज्या असतील तर त्या देखील तुम्ही घालू शकता. आता या सगळ्याला चांगलं एकत्रित करून घ्यायचं आहे. 20 ते 30 सेकंद याला देखील मंद आचेवर चांगलं एकत्रित करून घ्यायचं आहे. आणि याच्यानंतर आपण जो भिजत ठेवलेला तांदूळ होता तो याच्यात घालायचा आहे.
तांदूळ घातल्यानंतर याला एकत्रित करून घेऊयात आणि 30 ते 40 सेकंद याला झाकून ठेवणार आहोत. आता याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. जर पाण्याचा अंदाज चुकला तर आपला पुलाव हा चिपचिपी होतो आणि तो फडफडीत होत नाही, एवढं लक्षात ठेवा. तर इथे आपण 2 ग्लास तांदूळ घेतला होता, त्यामुळे इथे 3 ग्लास पाणी घालायचं आहे आणि हाच अंदाज आपल्याला फडफडीत भात करून देतो. तर आता याच्यात आपण तळून घेतलेले पनीरचे क्यूब्स घालणार आहोत आणि त्याच्यासोबतच काजू देखील घालणार आहोत. सोबतच जो आपण कांदा तळून घेतलेला होता तो याच्यावरती घालायचा आहे आणि आता चवीनुसार मीठ घालूयात. आता याच्यावरती थोडीशी कोथिंबीर गार्निश करूयात, सोबतच कसुरी मेथी देखील घालूयात. आता कुकर लावून 3 शिट्ट्यांमध्ये भात शिजवून घेऊयात. तुम्ही बघू शकता आपला पनीर पुलाव किती मस्त झालेला आहे, आपला तुम झालेला आहे. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली ही कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.